संघर्ष योद्धा मनोजदादा ह्यांचं हे सात उपोषण आहे. ह्या सात उपोषणाला आज चार दिवस झालं आणि हे उपोषण थोडं आगळं वेगळं म्हणजे का तर आज शेकडो कार्यकर्ते दादाबरोबर उपोषणाला बसलेले आहेत. आज चौथा दिवस आहे उपोषणाचा, त्याची तब्येत बिघडली आहे आणि आंदोलनकर्त्याची पण तब्येत बिघडली आहे. तिथं कुठलीही वैद्यकीय सुविधा तिथं उपलब्ध नाही किंवा शासनाने अद्यापपर्यंत त्यांचा कुठला प्रतिनिधी पाठवलेला नाही. जर आमच्या माणसांना जर काही कमी जास्त झालं तर ह्याला जिम्मेदार कोण असा आमच्या पुढे प्रश्न पडला असताना आम्ही ह्या, अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही स्वतः इथं आम्हाला एका खोलीमध्ये कैद करून घेतलंय. आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही इथं सामूहिक आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहील.
तीन तास. किती वेळ झाला कोंडून घेतलं?
आम्ही इथं तीन तास झालं आ- आतमध्ये कुठून घेतलंय. जर आम्हाला जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या किंवा दादांचं उपोषण जर नाही सुटलं सरकारने नाही सोडलं तर आम्ही इथं सामूहिक आम्ही इथं आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहणार.